नमस्कार मित्रांनो, एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सशस्त्र पोलीस शिपाई भरती म्हणजे S R P F S R P एफची मैदान चाचणी झालेली आहे मित्रांनो. आता लेखी परीक्षेचा तारीख जाहीर झालेलं आहे. तर तुम्ही या परिपत्रकमध्ये बघू शकता आहोत दिनांक सोळा सात दोन हजार चोवीस. तर हे सतरा तारखेला आपल्याला मिळालेलं आहे मित्रांनो. सोळा तारखेच्या संध्याकाळी पब्लिश झालेलं आहे. आता लेखी परीक्षा होणार आहे मित्रांनो. आता भरपूर उमेदवार म्हणतात की हे फक्त पुण्याचंच आहे, पुण्याचंच नाही आहे, तर एस आर पी एफची लेखी परीक्षा एकत्रच होणार आहे, एकाच दिवशी होणार आहे मित्रांनो. आता ती कधी होणार आहे, आता इथं तुम्ही बघू शकता मित्रांनो, एस आर पी एफची म्हणजे सशस्त्र पोलीस शिपाई भरती एकाच दहा प्रमाणात उमेदवारांची निवड केलेली आहे मैदान चाचणीमधनं. तर इथं लेखी परीक्षेचा दिनांक त्यांनी दिलेला आहे बघा मित्रांनो, एकवीस सात दोन हजार चोवीस. एकवीस तारीख हा रविवार आहे मित्रांनो. तर रविवार तुमची लेखी परीक्षा होणार आहे. एस आर पी एफ ज्या उमेदवारांनी भरती दिलेली आहे, मैदान चाचणी दिलेली आहे आणि त्यांनी लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेले आहे, तर अशा सर्व उमेदवारांची लेखी परीक्षा एकवीस तारखेला होणार आहे मित्रांनो. आता हॉल तिकीट लवकरच येणार आहे मित्रांनो. हॉल तिकीट डाउनलोड करून घ्या पटकन आणि जर महत्त्वाची सूचना ते महत्त्वाची सूचना पण वाचून घ्या. हा जो पेज आहे ना आमच्या टेलिग्रामला मी पोस्ट केलेला आहे, तर डॉक्युमेंट काय काय घेऊन जायचं आहे, आधार कार्ड, पॅन कार्ड काय काय लागणार ते सर्व डिटेल त्यांनी दिलेलं आहे. अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो.